तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. खताच्या पिशव्यांवर मोदींचा फोटो का? उद्धव ठाकरेंचे शरसंधान, सरकारने सुपारी घेतल्याची टीका, महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात उद्धव ठाकरेच. राज्याला सौर ऊर्जेतून मिळणार बारा हजार मेगावॅट वीज, शेतकऱ्यांसाठीची योजना, वीज निर्मितीचे उद्दिष्ट दीड वर्षात पूर्ण करणार. प्रोत्साहन अनुदानापासून शेतकरी वंचित, तांत्रिक अडचणीचा फटका, अनेकांची ॲपवर नोंदच नाही, शेतकऱ्यांमध्ये असंतोष. सोयाबीनची वाढलेली उंची शेतकऱ्यांची वाढवते चिंता, उत्पादन घटण्याच्या शक्यतेने बळीराजा धास्तावला. पीक विम्याच्या लाभाची केवळ घोषणाच, शेतकऱ्यांचा विमा कंपन्यांवर रोष, सरसकट नुकसान भरपाईची मागणी कायम. खामगाव तालुक्यात दोन हजार सातशे शेतकऱ्यांनाच लाभ. बैल बाजारावर व्यापाऱ्यांचा बहिष्कार, लिलाव न झाल्याने चारशे म्हशी परत गेल्या, आज तोडगा निघणार. वादळी पावसाचा तडाखा, शेकडो हेक्टर ऊस आडवा, निलंगा तालुक्यातील शेतकऱ्यांची भरपाई देण्याची मागणी. सर्दी, ताप, खोकल्याच्या रुग्णसंख्येत वाढ, ग्रामीण रुग्णालयात साडेचारशे ते पाचशे रुग्णांची तपासणी, खाजगी दवाखान्यातही गर्दी वाढली, खोकल्याच्या औषधाचा साठा संपला. डिसेंबरमध्ये पुन्हा पोलीस भरती, राज्यात साडेसात हजार तर मुंबईत बाराशे पदे, मुंबईत पोलीस दलात मनुष्यबळ वाढणार. पीएम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात छत्तीस हजार आठशे सोळा कोटी पंच्याऐंशी लाख रुपये जमा. पीक विम्याचे बोगस प्रस्ताव, महसुली रेकॉर्ड नसलेल्या गावातही भरला विमा, पालम तालुक्यात मूळ क्षेत्रापेक्षा चार हजार हेक्टर क्षेत्र वाढले. पन्नास हजार शेतकरी लाडके नाहीत का? महात्मा फुले कर्जमुक्तीच्या नव्या यादीत जिल्ह्यातील सहा हजार सातशे शेतकऱ्यांचा समावेश. बारामती तालुक्यात घरकुलांची कामे अर्धवट, पंतप्रधान आवास योजना रकमेचा हप्ता न आल्याचा परिणाम. हंगामापूर्वीच व्यापाऱ्यांनी पाडले सोयाबीनचे भाव, शेतकरी चिंतेत. मार्केटमध्ये मिळतात चार हजार रुपये तर मात्र हमीभाव आहे चार हजार आठशे ब्याण्णव रुपये. डोंगर अन माळरान गवताने हिरवेगार, पशुधनासाठी अच्छे दिन. चाऱ्याची चिंता मिटल्याने शेतकरी समाधानी. भडगाव तालुक्यात दिसतात रानमाळ जनावरे. तीन सप्टेंबरला शेतकऱ्यांचा ट्रॅक्टर मार्च, नाशिक ते मुंबई हजारो शेतकरी करणार प्रस्थान.
सोलापुरी केळीचा गोडवा अधिक वाढला. अरब देशात रोज पाचशे टन केळीची निर्यात, तीन हजार कोटींची उलाढाल, शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावले. अनुदानासाठी अठ्ठ्याऐंशी हजार शेतकरी पात्र. कापूस सोयाबीनचा ई पीक पेरा, एकूण पंचवीस कोटींची मदत मिळणार. शेतकऱ्यांकडून संमतीपत्र घेण्यास सुरुवात, पाच हजार रुपये मिळणार. विशेष पोर्टलची केली निर्मिती, थेट खात्यावर जमा होणार अनुदान. वन विभाग म्हणतो शेतात भोंगा वाजवा, वाघाचा मुक्त संचार, मजूर मिळेना अन हंगामात शेतकरी अडचणीत. ई पंचनामावर शेतकऱ्यांच्या याद्या अपलोडचे काम सुरू. अठ्ठावीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यात चौपन्न पॉईंट पंचावन्न कोटींची मदत जमा होणार. दहा लाख शेतकऱ्यांना लवकरच मिळणार सरकारी मदत. आचारसंहितेपूर्वी थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार मदतीची रक्कम. शेतकरी केळी लिंबूतून मालामाल, देशासह परदेशात केली जाते निर्यात. जमिनीच्या सुपीकतेचा आणि सिंचनाचा फायदा होतोय. बांगलादेशमधील अराजकतेमुळे संत्रा उत्पादक अडचणीत. सरकारने देशांतर्गत बाजारपेठ उपलब्ध करून न दिल्यास आर्थिक फटका बसणार. मुदतीत कर्जफेड केल्यास होणार व्याजमाफ, राजस्थान सरकारचा शेतकऱ्यांना दिलासा. राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने शून्य टक्के व्याजमुक्त पीक कर्ज योजना चालू केली आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.